अनेक वेळा राजकारणात विविध घडामोडी घडताना दिसतात. अनेक पक्षप्रवेश पाहायला मिळतात. आता काही दिवसांपूर्वीच आमदार सतीश चव्हाण यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. यानंतर आणखीन काही नेते भाजपसह इतर पक्षाच्या संपर्कात असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. याच दरम्यान प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे. तर या चर्चांना भाजपचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा सांगली दौरा कारणीभूत ठरत आहे. मंत्री नितीन गडकरी 17 फेब्रुवारी रोजी इस्लामपूर येथील राजाराम बापू शिक्षण व उद्योग समूहाला भेट देणार आहेत. गडकरी शैक्षणिक संस्थानामधील विविध विकास कामांच्या उद्घाटनासाठी येणार आहेत. मात्र खरं कारण आमदार जयंत पाटील यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांनी झालर आहे. सध्या पक्षात प्रदेशाध्यक्षपद बदलण्याच्या हालचालींना वेग आला असतानाच आमदार जयंत पाटील यांच्या भाजप प्रवेशाबद्दल देखील उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. पण आमदार जयंत पाटील यांचे निष्ठावंत कार्यकर्ते तसेच राजाराम बापू शिक्षण व उद्योग समूहातील प्रमुख पदाधिकाऱ्यांकडून याबाबत कोणताही दुजोरा मिळालेला नाही. सध्या भाजपच्या वाटेवर अनेक नेते असल्याचं बोललं जात आहे. यात शरद पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांचं नाव देखील आहे. आमदार जयंत पाटील हे लवकरच भाजपमध्ये प्रवेश करतील अशा चर्चा रंगल्या असून त्यांची भेट केंद्रीय मंत्री नितीन गडकरी घेणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यासह राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे.